कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कन्झ्युमर लिमिटेडच्या CSR fund आणि संजय घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून शाळेतील विविध विकास कामांचा हस्तांतरण सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात घोडावत कन्झ्युमर लिमिटेडचे MD Shrenik Ghodawat, director सौ सलोनी घोडावत, डिरेक्टर राजेश घोडावत आणि क्वालिटी आणि सस्टेनेबिलिटी हेड थिप्पेस्वामी पाप्पारेड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभात यशवंत पेठे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत व परिचय केला. शाळेतील सुधारणा घोडावत कन्झ्युमर लिमिटेडच्या CSR फंडातून आणि तमदलगे ग्रामपंचायतीच्या सहकार्यानं शक्य झाल्यात. या उपक्रमांतर्गत शाळेची इमारत, कुलिंग सिस्टीम, शाळेच्या मैदानाची स्थिती सुधारली असून शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. श्रेणिक घोडावत यांनी विद्यार्थ्यांना संघर्ष करत असताना अपयशावर मात करून धैर्याने यश मिळवण्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरले. डायरेक्टर सौ सलोनी घोडावत यांनी मुलींच्या शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल प्रोत्साहित करून मदतीसाठी घोडावत कुटुंब नेहमी तत्पर राहील असं आश्वासन यावेळी दिलं. गावातील उपसरपंच पुरुषोत्तम शिरशेठ यांनी शाळेच्या विकासासाठी घोडावत कुटुंबाच्या योगदानाचं कौतुक केलं व भविष्यात अशा योगदानाची अपेक्षा व्यक्त केली. ESG manager Pravin Digraje यांनी कार्यक्रमात देशाच्या विकासासाठी शिक्षण व आरोग्य क्षेत्रात योग्य पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून घोडावत कन्झ्युमर लिमिटेडनं फ्युचर फर्स्ट या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील सुधारणा करण्यात आली असून 22 लाख रुपयांच्या कामाची पूर्तता पूर्ण केली आहे, असंही माहिती दिली. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक अरुण नागरगोजे, विद्यार्थी, शिक्षकवृंद, सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संजय घोडावत विद्या ग्रुपचे चेअरमन, घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी सर्वांचं अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्यात. सर्व स्तरावरून घोडावत कन्झ्युमर लिमिटेडवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.